श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे. आज मी तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त काही विशेष अशी सेवा सांगणार आहे. ज्या लोकांना रोज सेवा करायला जमत नाही किंवा सेवा त्यांना करताच येत नाही, अशा लोकांसाठी खूप फायदेशीर अशी ही सेवा आहे. ही सेवा तुम्ही जर केला तर ज्याची अपेक्षाही तुम्ही केली नसाल तेही तुम्हाला मिळायला लागेल. तर मैत्रिणींनो, स्वामी सेवा कशी करावी ह्याबद्दल खूप काही जणांचे प्रश्न आहेत. आम्हाला स्वामी सेवा जमत नाही, आम्ही नोकरीवर जातो, घरात कामामुळे सेवा करता येत नाही. आपले सर्वांचेच जीवन खूप धावपळीचे आहे. अशा धावपळीच्या जीवनातच स्वामींची नित्यसेवा अगद्या साध्या व सोप्या पद्धतीत फक्त 5 मिनिटे रोज करायची आहे. ती काय करायची आहे तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर खूप सोपा आणि साधा अशी ही स्वामी सेवा आहे. तर मैत्रिणींनो, करायचे काय आहे, रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचे आहे. ह्याची शक्ती खूप अफाट आहे. एका ग्लासमध्ये पाणी भरून आपल्यासमोर ठेवून तारक मंत्र म्हणायचे आहे. आपला उजवा हात त्या ग्लासला धरायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्राचा जाप करायचा आहे. 11 वेळा जाप करून झाल्यावर हे पाणी आपल्या घरामध्ये आपल्या सर्व मुलांना आपण स्वतःहून प्यायचे आहे आणि उरलेले पाणी घरात शिंपडायचे आहे. ह्याची खूप महिमा आहे. ह्या मंत्राने आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल, सकारात्मक ऊर्जा प्रवेश करील, आपल्या मनामध्ये शुभ विचार येण्यास सुरुवात होईल. खूप महिमा आहे ह्या तारक मंत्रामध्ये, खूप शक्ती आहे. इतकीच सेवा आहे. फक्त रोज 5 मिनिटे वेळ काढून आपल्यांना तारक मंत्र म्हणायचं आहे. हे मंत्र स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत म्हणायचे आहे. तुम्ही पहा, तुमच्या पाठीमागे यश ज्याची तुम्ही अपेक्षाही केले नसाल तेही तुम्हाला मिळायला लागेल. तुमचा दिवस चांगला जायला लागेल. म्हणून सांगते, तारक मंत्र रोज म्हणत जावा. ज्या लोकांना तारक मंत्र म्हणता येत नाही, निदान त्यांनी रेडिओमध्ये, मोबाईलमध्ये ऐकत राहा, पण तारक मंत्र नक्कीच ऐका. दुसरी सेवा, महाराजांचे नामस्मरण करायचे आहे. स्वामी समर्थ यांचा जप करायचा आहे. असे रोज म्हणावे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या मनामध्ये सतत हा जप चालू ठेवावा.
ह्याचीसुद्धा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. आपली विचारशक्ती बदलायला मदत होते, आपले मन रमते, दुःखद किंवा वाईट विचार आपल्या मनामध्ये येत नाही. हेच तर शक्ती आहे स्वामी नामस्मरणाची. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? शेवटी आपले मन थकून जाते. खरं तर हीच वेळ परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते. फक्त विश्वास तुटू देऊ नका. कधीकधी असं वाटायला लागतं, कसं होईल, शक्य होईल का? पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य अशक्य ठरवत असता, पण स्वामींना ह्या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, अगदी निशंक सोपवून स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी महाराजांचा प्रकट दिन आता खूपच जवळ आलेला आहे. त्यामुळे सर्वजण तारक मंत्र रोजच्या रोज 11 माळी जप करा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण देखील करा. पहा तुमच्या आयुष्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात बदल होतो. तुम्ही ज्याची अपेक्षाही केली नसाल त्याहून अधिक तुम्हाला मिळायला लागेल. अहो, स्वामी तेच करतात जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि एवढे देतात ते तुम्हाला घेणं देखील असह्य होऊन जाईल, इतकं ते देतात. त्यामुळे स्वामींची नामस्मरण, स्वामींची सेवा खूप अगाध आहे. तर मैत्रिणींनो, अगदी साधी व सोपी ही सेवा तुम्ही जर रोजच्या रोज सुरू केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल व्हायला लागेल. तुम्ही त्याची अपेक्षाही केली नसाल एवढे तुम्हाला मिळायला लागेल. एवढी शक्ती आहे तारक मंत्रामध्ये. तर आजपासूनच तुम्ही तारक मंत्र म्हणायला नाही जमले तरी निदान ऐकायला सुरू करा. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण देखील रोज करत राहा आणि पहा आपल्या आयुष्यामधील झालेला सुंदर असा बदल. स्वामींच्या नामस्मरणामध्येच एवढी ताकद आहे. आपले डोळे जरी मिटून जरी फक्त श्री स्वामी समर्थ हे शब्द जरी कानावर आले तर साक्षात आपल्यासमोर स्वामी उभे असल्याचे भास आपणाला व्हायला लागेल. त्यामुळे खूप शक्ती, खूप अनंत अशी महात्म्य स्वामी समर्थांच्यामध्ये आहे. आपले भाग्य समजा आपण या सेवेमध्ये आलो आहोत. स्वामींच्या प्रकट दिन आता जवळ येत आहे. 10 एप्रिल रोजी स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. आजपासूनच तुम्ही ही साधी व सोपी महाराजांची सेवा सुरू करा आणि आपले आयुष्य बदलून टाका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.